बाबा, काय सांगाल? आज बैठक झाली हद्दवाढी संदर्भात, नेमकं काय झालं बैठक?
नाही, कोल्हापूर महानगरपालिकेची जी निवडणूक 1972ला झाली त्यावेळेपासून आम्ही सर्व पक्षाच्या वतीने वेगवेगळ्या आंदोलन करतोय. हद्दवाढ मागा लावलोय, पण सरकार द्यायला तयार नाही. सरकार देत नाही याचं कारण म्हणजे एकच आहे, जे लोकप्रतिनिधी आजूबाजूला 4-5 या तालुक्यातले आहेत त्यांच्या काहीतरी अडचणी आहेत, त्यामुळे प्रत्येक वेळी त्यांच्या अडचणी सरकार आमच्या पुढं करते की त्या आमदाराची मान्यता घ्या, त्या आमदाराची घ्या. किती वेळा करायचा? आज 53 वर्षे झाले हद्दवाढ मागणी करतोय. मी तर महानगरपालिकेच्या 72च्या निवडणुकीपासून मी 78ला निवडणूक लढवली, मी नगरसेवक आहे, त्यावेळेपासून अनेक वेगवेगळे ठराव शासनाला केलेले आहेत, पण हद्द वाढवायला तयार नाही. आता आम्ही असं म्हणतोय की हद्दवाढ जर करणारच नसेल तर कोल्हापूर महानगरपालिकेच्या येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या होता कामा नये आणि ते झाल्या वेळा तर आम्ही ते मान्य करणार नाही, अशा पद्धतीचं आव्हान या ठिकाणी द्यायला लागलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे तिन्ही आमदार, हे तिन्ही खासदार आणि त्याच्या शेजारची असणारी जी गावाचे आता आहेत दक्षिण उत्तर करवीर, या तिन्ही आमदारांना एकत्र भेटून आम्ही एक गाईडलाईन देणार आहे. हे जर हद्दवाढ झाली नाही तर कुठल्याही परिस्थितीत सार्वजनिक कार्यक्रमामध्ये आम्ही त्यांना या ठिकाणी करू देणार नाही, अशा पद्धतीचं आव्हान माझ्या सर्व कृती समितीच्या वतीने या ठिकाणी करायला लागलो आहे. आम्ही एक दिशा ठरवणार आहे आणि ती तुम्हा लोकांना इथं बोलवून त्या ठिकाणी सांगणार आहोत की हद्दवाढ होईपर्यंत कुठल्याही पद्धतीचं कोल्हापूरमध्ये विस्तार जो आहे तो यांच्यामुळे खोटा लावलेला आहे, असं आम्ही या ठिकाणी सांगणार आहे. त्याकरता आजची बैठक आहे, अनेक बैठकी घेणार आहेत. त्यातनं आपली सुरुवात अतिशय ऐतिहासिक शिवाजी पेठेमधनं सुरुवात पेठेमध्ये झालेली आहे आणि त्याचा आम्ही या ठिकाणी हद्दवाढ झालीच पाहिजे, नंतर कोल्हापूर महापालिकेची निवडणूक होता कामा नये ही मागणी या ठिकाणी केलेली आहे.
खरं तर पाहायला गेलं तर मूलभूत सुविधांसंदर्भात ग्रामीण भागातील जनतेमध्ये कुठेतरी असमज आहे किंवा कोल्हापूर शहरात मूलभूत सुविधा मिळाल्या नाहीत असा समज आहे. आम्हाला काय देणार नेमकं यावर तोडगा कसा?
कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये सगळ्या सुविधा आहेत. आज मला सांगा, शेजारचं कळंबा घ्या, गांधीनगर घ्या, या ठिकाणी वडीगी घ्या, निगवे घ्या, चिखली घ्या, या शिंगणापूर घ्या, या सगळ्या गावांना कोल्हापूरमध्ये रोज 2 लाख लोक सर्व्हिसला येतात. सर्व सुविधा देतोय, पाणी देतोय, आरोग्य देतोय, मशानभूमी देतोय. मग द्यायचं काय आहे ना, सगळं देतोय, पण आपल्या गावामध्ये आपलं अस्तित्व राहण्याकरता ही शहराच्या नावानं ओरडतात आणि काही मिळत नाही म्हणतात. जिल्हा या ठिकाणी जिल्हा कार्यालय आहे, CPR आहे, सगळ्या सुविधा देतोय, पण हे त्यांना नेत्यांनीच यांना सांगितलेलं आहे की तुम्ही हद्दवाढला लगेच मंजुरी देऊ नका किंवा मान्यता देऊ नका, म्हणून राहिलेलं आहे. बरेच वर्ष मी प्रयत्न करतोय. मी कितीतरी वर्ष कोल्हापूर शहर हद्दवाढ कृती समितीचा अध्यक्ष आहे. आज 53 वर्ष मागणी करतोय, तो होत नाही. काय याला अर्थ आहे? माझ्या कोल्हापूर महापालिकेची निवडणूक झाली त्यावेळी कोल्हापूर ज्या निवडणुका झाल्या ते मुंबई 1 नंबरला होती. 16 नागपूर 2 नंबरला होतं, पुणे 3 नंबरला होतं, सोलापूर 4 नंबरला होतं, माझं कोल्हापूर 5 नंबरला होतं. आज राज्यामध्ये सगळ्यात हद्दवाढ झाली नसल्यामुळे 14व्या क्रमांकाला गेलं, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून इथल्या सुद्धा सगळ्या नेत्यांनी त्याचा विचार करावा ही मागणी मी या ठिकाणी करत आहे.
ग्रामीण भागातील नेत्यांची म्हणजे त्या त्या ग्रामपंचायतल्या पदाधिकाऱ्यांची चर्चा वगैरे आपल्या समितीची काय झाली आणि तो पुढे होणार आहे?
उदाहरणार्थ मला कळंब्याला एका नेत्यांनी पाठवून दिलं, मी गेलो, माझे सगळी कृती समितीची चांगली सामुदायिक बैठक त्या मंडळाच्या मंदिरमध्ये झालं, चांगले 100-500 मंडळी होते सगळे. अहो आमचं सगळं ऐकून घेतलं आणि शेवटी आवेरावर आले, आमच्या अंगावर आले. आमचं बरं झालं, नाही तर आम्ही कपडे वाचून आलो, नाही तर त्या दिवशीच आम्हाला मारलं असतं. आम्ही सांगितलं की संयम ठेवून आम्ही गप्प आलो. हे कुणीतरी आम्हाला सांगितल्याशिवाय आम्ही गेलेलो नाही तिथं. तो कुणाचा मतदारसंघ आहे तुम्ही ओळखून काढा आणि त्या पद्धतीनं त्यांना जाब विचारलं, ते नाही म्हणले असं नाही आपण जाऊन भेटूया. आणि अरे मग आम्ही तुम्हीच आम्हाला पाठवलं, आम्ही जाऊन आलो, हे सगळं आम्ही तुम्ही म्हणताय तसं करून बसलोय, पण आम्हाला यश आलं नाही. आता शेवटची संधी आहे. टोल कृती समितीला ज्यावेळी आम्ही यश आलं त्यावेळी 800 कोटी रुपये सरकारनं त्यांना भरून दिलं. अशाच पद्धतीचे कोट्यावधी रुपयाचे निधी यायला थांबलेले आहेत. कोल्हापूरचा विकास व्हायला तयार नाही आणि सगळं आमचं वापरतात आणि आम्हाला नावं ठेवतात. हद्दवाढ कुठल्याही परिस्थितीत आम्ही जे आता 42 गावं मागितले त्या टप्प्याटप्प्यानं कसं करायचं ते शासनानं ठरवावं ही या ठिकाणी मागणी करणार.